तरी सर्व बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा चालक असतील, मालक असतील, सर्वांना कळवण्यात येते की उद्या दिनांक 5 जून 2025मध्ये जो होणारा माजी उपसभापती केसरी मैदान अतिमुसळधार पावसामुळे रद्द करण्यात येत आहे. आणि नक्कीच आपण बघू शकता की फाटीमध्ये देखील आपल्याला पाणी पाहायला मिळतं आहे. आपण यासाठीच या व्हिडिओद्वारे माहिती दाखवण्यासाठी आलेले आहोत. आणि नक्कीच हा मैदान कधी होईल याची देखील आपल्याला अपडेट या यूट्यूब चॅनेलद्वारे नक्कीच मिळेलच. आणि पुढची तारीख काय असेल या मैदानाची हे देखील आपल्याला लवकरात लवकर या बाईट या चॅनेलद्वारे नक्कीच घेण्यात येईल आणि त्यातूनच आपल्याला नक्कीच कळवण्यात येईलच तारीख. आता आपण पाहिलं असेलच, कर्जत केसरी मैदान सुंदर असं पार पडलं आणि नक्कीच कर्जत कमिटी असेल संपूर्ण, तसेच तितकेच आभार मानायला लागेल की ठाणे, रायगड, पालघर बैलगाडा संघटनेचा देखील तितकाच हातभार आहे. आणि सुंदर असं केसरी मैदान कर्जतकरांच्या वतीने पार पडलं. आणि नक्कीच त्यानंतर माजी उपसभापती केसरी मैदानाचं जे आयोजन करण्यात आलं आणि यासाठी मैदान आपण फाटी अर्थात आपण बघत आहात. सध्याची परिस्थिती काय आहे या संदर्भात माहिती घेत आहोत. सध्या आपण उभे आहोत, सुट्टीच्या इथे उभे आहोत आणि नक्कीच तेथील आपण बघू शकता जागा एक थोड्या प्रमाणात असं आपल्याला पाणी पाहायला मिळतं आहे. परंतु सध्याची फाटीची जी परिस्थिती आहे, फाटीच्या मध्यभागी एक 6 ते 7 फाटीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी साचलेलं पाहायला मिळतं आहे. म्हणजे फाटी केसरी मैदानासाठी आपल्याला योग्य अशी पाहायला मिळत नाही, ज्यामुळे एक ओली फाटी आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच फाटीसाठी येत्या 15 दिवसापासून सरदार शेठ कांबरे असतील, त्याचप्रमाणे प्रफुल्ल दादा असेल, तसेच गणेश चाड सर असतील, मोठ्या प्रमाणात हातभार लागलेला आहे. आणि इतर देखील कर्जत कमिटीतील मेंबर असतील, सर्वांचा या फाटीसाठी नेहमीच आपल्याला योगदान आपल्याला पाहायला मिळतं आहे. फाटीच्या लगतची जी जागा आहे जोड्या नेण्यासाठी, तेथे देखील 1 ते 1.5 फूट खाली आपल्याला पाणी साचलेलं पाहायला मिळतं आहे. म्हणजे खूप सारा मुसळधार पाऊस झालेला आहे, त्यामुळे जी काही कमिटी असेल आपली या केसरी मैदानासाठी योग्य असा निर्णय घेतला. सुताच्या जवळची जी जागा आहे तिथे बघू शकता पाण्याचं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळतं आहे.
सध्या तरी मैदानाची पाहणी केली असता मैदान हे म्हणजे पाऊस, अतिमुसळधार पाऊस झालेला आहे, त्यामुळे मैदान कॅन्सलेशन झालेलं आहे. आणि याचे अपडेट नक्कीच आपल्याला नेक्स्ट मैदान कधी असेल याचे अपडेट देखील या चॅनेलद्वारे मिळत राहीलच आपल्याला. नक्कीच आपल्याला जे काही कमिटी मेंबरकडून अपडेट मिळेल त्यानुसार एक बाईट देखील या चॅनेलद्वारे आपल्याला नक्कीच दाखवण्याचा आपण प्रयत्न करूच या संदर्भात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.